हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर कसं आहे की स्त्रियांनी कोणत्या दिवशी केस धुवायचे नाही आहेत, कोणत्या दिवशी केस धुतल्याने अशुभ असते, अशुभ मानले जाते असं म्हणतात. स्त्रियांनी कोणकोणत्या दिवशी केस धुवायचे नाही आहेत, कोणकोणत्या दिवशी केस कापायचे आहेत, कोणत्या दिवशी केस धुवायचे आहेत आणि कोणत्या दिवशी केस धुवायचे नाहीत, आज मी त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर काही शास्त्रानुसार अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या जाणून घ्यायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुट आपल्या कुटुंबाची सुख समृद्धी, घरातील लक्ष्मी म्हणजेच वारंवार म्हणजेच घरातील स्त्रीवर अवलंबून असते. तर धार्मिक ग्रंथानुसार देवताही आपल्या अर्धांगिनीला आपली शक्ती मानतात. आपली पत्नी जी अर्थात लक्ष्मी असते, अर्धांगिनी आहे, भगवान शिवशंकराची पण जी पत्नी पार्वतीशिवाय अपूर्ण मानली जाते. शिवशंकर हेही आपल्या पत्नीशिवाय अपूर्ण मानले जाते. हिंदू धर्मात स्त्रीला अन्नपूर्णा, लक्ष्मी, समृद्धी प्रदान करणारी मानले जाते. त्याच्यामुळे ह्या दिवशी आपल्याला कोणत्या दिवशी आपल्याला घरामध्ये केस धुवायचे नाही आहे स्त्रियांनी, मी आज ते सांगणार आहे. स्त्रियांनी कोणत्या दिवशी केस धुतल्यानंतर अशुभ मानले जाते. जर एखाद्या महिलेने हे नियम नाही पाळले तर त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवायचे नाही हे आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर शास्त्रानुसार शुक्रवारी केस धुणे खूप शुभ मानलं जातं, कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस असतो. त्यामुळे आपल्या घरातल्या स्त्रियांनी या दिवशी केस स्वच्छ करणे आवश्यक आहे. तर तसंच या दिवशी धनाची देवी लक्ष्मी देवी ही खूप प्रसन्न होते. त्यामुळे आपल्याला पूर्ण केसावरून स्वच्छ अशी आंघोळ वगैरे करायची आहे, स्वतःला खूप स्वच्छ करायचं आहे. या दिवशी आपल्या देवीचा, आपल्या कृपेचा भरपूर वर्षाव करतात ते आपल्यावर. तर दुसरीकडे जर तुम्ही आई असाल किंवा आप तुम्हाला एखादं मूल वगैरे असेल, आपल्याला एखादं मूल असेल तर तुम्ही शुक्रवारीच केस हे धुवायचे आहेत. एवढेच नाही तर शुक्रवारी केस कापणं म्हणजे आपण जेव्हा हेअरकट वगैरे आपण केस वगैरे कापतो ते कापणेसुद्धा शुभ मानले जाते. तर कोणत्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाही आहेत, कोणत्या दिवशी स्त्रियांनी केस धुतल्यानंतर अशुभ मानले जाते ते दिवस कोणते? तर अविवाहित मुलींनी बुधवारी चुकूनही केस धुवायचे नाही आहेत. विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहे त्या मुलींनी केस ही बुधवारी धुवायची नाही आहेत. ती चूक आपल्याला करायची नाही आहे. शास्त्रात सांगितले आहे की जी बुधवारी मुलगी जी मुलगी बुधवारी केस धुते तिच्या भावाला खूप त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे बुधवारी केस धुवू नका. आजकाल कोणताही शुभ सण, शुभ मुहूर्त किंवा तिथी असले असल्याचं अनेकदा पाहायला मिळतं आणि त्या दिवशी आपण केस धुतो, तर असं आपल्याला करायचं नाही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा शुभ सणावर, विशेषतः पौर्णिमा, एकादशी आणि अमावस्या या दिवशी चुकूनही आपल्याला केस धुवायचे नाही आहेत, कापायचे नाही आहेत. या सर्व गोष्टी शुभ तिथीपूर्वी अगोदर कराव्यात. जर तुम्हाला कोणत्याही दिवशी उपवास तुम्हाला उपवास आहे आणि त्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाही आहेत, उदाहरणार्थ जर तुम्हाला सोमवारी उपवास करायचा असेल तर त्याच्या एक दिवस आधी तुम्ही केस धुवा आणि शुद्ध व्हा, पण उपवासाच्या दिवशी केस धुण्याची चूक तुम्ही करू नका. जर काही कारणास्तव उपवासाच्या दिवशी केस धुवावे लागले असतील तर केसांना आपण कच्चं दूध लावायचं आहे आणि मग केस धुवायचे आहेत. याशिवाय विवाहित महिलांनीही गुरुवारी केस धुवायचे नाहीत. केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनी पण गुरुवारी केस धुवू नयेत. गुरुवारी केस धुतल्यास आपण जर केस धुतल्यास आपल्यावर आर्थिक स्थितीवर आपल्या खूप वाईट परिणाम होतो आणि घरची परिस्थिती ही खूप बेताची आणि आर्थिक परिस्थिती खूप ही वाईट परिणाम होतो. घरची परिस्थिती आणि त्या व्यक्तीला जीवनामध्ये आर्थिक आपल्या समस्यांना खूप तोंड द्यावे लागते, त्यामुळे त्या दिवशी आपल्याला केस धुवायचे नाही आहेत. शेवटी तुम्हाला शनी शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी पण केसांना तेल लावू नका आणि केस स्वच्छ करू नका. असे केल्याने शनिदेवाची खूप कुदृष्टी तुमच्यावर पडू शकते. माहिती आवडली तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.